नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शैलेश दाणी, श्रीहरी विद्यालय उगार खुर्द या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण मराठी भाषेतील अलंकार याचा अभ्यास करणार आहोत. अलंकार म्हणजे काय? अलंकार या शब्दाचा अर्थ दागिना असा आहे. दागिने घातल्यामुळे माणसाच्या शरीराला शोभा येते व त्याच्या सौंदर्यात भर पडते. अलंकार म्हणजे भाषेला ज्याच्या ज्याच्यामुळे शोभा येते त्या गुणधर्माला अलंकार असे म्हणतात. अलंकाराचे मुख्य दोन प्रकार आहेत, एक शब्दालंकार आणि दुसरे अर्थालंकार. शब्दालंकाराचे तीन प्रकार आहेत, अनुप्रास अलंकार, यमक अलंकार आणि श्लेष अलंकार. अर्थालंकाराचे जे अभ्यासक्रमामध्ये प्रकार आहेत ते याप्रमाणे आहेत: उपमा अलंकार, उत्प्रेक्षा अलंकार, रूपक अलंकार, अपन्हुती अलंकार, व्यतिरेक अलंकार, अनन्वय अलंकार, दृष्टांत अलंकार, अतिशयोक्ती अलंकार आणि अन्योक्ती अलंकार आणि चेतन गुणोक्ती अलंकार. आता आपण पहिला प्रकार पाहूया, अनुप्रास अलंकार. त्याची व्याख्या पहा. एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन नादमाधुर्य प्राप्त होते त्यास अनुप्रास अलंकार असे म्हणतात. उदाहरण पहा. पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गरिबांच्या गाजे संतांची वाणी. इथे पहिल्या ओळीमध्ये प प अक्षर पुन्हा पुन्हा आलेलं आहे, दुसऱ्या ओळीमध्ये ग ग अक्षर पुन्हा आलेले आहेत. तिसरं उदाहरण पहा. संत म्हणती सप्तपदे सख्य साधूशी घडते. तर इथं स स अक्षर आलं आहे पुन्हा आणि त्याच्यामुळे एक नाद निर्माण झालेला आहे. दुसरा प्रकार आहे यमक अलंकार. हा फक्त कवितेमध्ये आढळतो. कवितेच्या चरणाच्या शेवटी, मध्ये किंवा ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक शब्द भिन्न अर्थाने आल्यास यमक अलंकार होतो. उदाहरण पहा.
नभ सोनाळली तशी पायी घुंगुरली सांज, माझी जखम नेसली कोण्या स्मरणाचा साज. सांज आणि साज या ठिकाणी यमक अलंकार आहे. आला वसंत कवी कोकिल हाही आला, आला पितो सुचवितो अरुणोदयाला. इथं आला आणि अरुणोदयाला या ठिकाणी यमक आहे. सुसंगती सदा घडो, सुजनवाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. या ठिकाणी घडो, पडो, झडो आणि नावडो इथं यमक अलंकार आहे. पुढचा अलंकार आहे श्लेष अलंकार. वाक्यात एक शब्द बहुअर्थांनी वापरल्यामुळे जेव्हा शब्द चमत्कृती साधते तेव्हा श्लेष अलंकार होतो. उदाहरण पहा, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. या ठिकाणी जीवन हा शब्द दोन अर्थाने वापरलेला आहे. जीवन म्हणजे आयुष्य आणि जीवन म्हणजे पाणी अशा अर्थानं. दुसरं उदाहरण पहा, शंकरास पूजिले सुमनाने. या ठिकाणी सुमन या शब्दाचे अनेक अर्थ होतात. सुमन म्हणजे फुल असा अर्थ होतो, फुलांनी शंकराची पूजा केली. सुमन म्हणजे सुमन नावाच्या मुलीनं शंकराची पूजा केली असा अर्थ होतो. सुमन म्हणजे चांगल्या मनाने शंकरांची पूजा केली. तिसरं उदाहरण पहा, मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही. या ठिकाणी मित्र म्हणजे सखा, सोबती अशा अर्थानं आणि मित्र म्हणजे सूर्य या अर्थाने वापरलेला आहे, दोन अर्थाने. पुढचं उदाहरण, औषध न लगे मजला. दमयंती जवळ हंसानी ज्यावेळी नल राजाच्या सौंदर्याचं वर्णन केलं तेव्हा ती सांगते त्याला, आपल्या सखीला सांगते, दासीला, की मला औषधाची गरज नाही. न लगे म्हणजे औषध लागत नाही मला. आणि न लगे मजला, नल म्हणजे नळ राजा भेटणं हेच औषध आहे माझ्या रोगावर, असं दोन अर्थाने हा शब्द वापरलेला आहे. याच्या पुढचे जे प्रकार आहेत अर्थालंकार, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.